जर तुम्ही ही पिठल्याची भाजी कांदा आणि बाजरीच्या भाकरीचा संग जर खाली ना, खायला पण एकदम चांगली आणि खेड्याकडे सर्वात जास्त गावाकडे ही भाजीचा खाय खाण्यास उपयोग करतात. एकदम कमी साहित्यामध्ये व लव झटपट का शेतातून येण्यासाठी टाईम झाला तर अशा भाजी बनवतात. आजींच्या ही व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर करेल आहे, जेणेकरून तुम्हाला ही पिठल्याची भाजी पण आवडेल, बनवण्यासाठी तुम्ही इच्छुक होशाल ऑटोमॅटिक. नमस्कार सर्व ताईंना व दादांना. आज आजी करणार आहे आपली रेसिपी म्हणजे पिठले. तिला आपल्या गावाकडे झुणका भाकर पण म्हणतात, पण हे आपले पातळ पिठले म्हणतात याला, पिवळे. आता त्यांनी पहिल्यांदा लसूण बारीक करून घेतलं आहे. बघा या ठिकाणी बघू शकतात, अशा कढईमध्ये लस लसणाच्या थोड्या छोट्या छोट्या पाकळ्या पण करून घेतले. आणि आता संगसच त्यांनी पिशवीवरती मिरच्या ठेवून येळ्याने ना त्या छोट्या छोट्या करून घेतात. पहिल्यांदा डेट काढून घेतात, मग त्याच्यानंतर बारीक करतात. बघा छान अशी पिठल्याची रेसिपी होणार आहे आपली. आणि बाजरीची भाकर का चपाती आजी?
बाजरीच्या.
बाजरीची भाकर करणारे संघ खायला पण खूपच छान लागते. आजीने बघा कढई टाकली पण म्हणजे चुलीवरती ठेवली पण चूल पेटून, आणि मिरच्या पण आणि लसूण पण गरम होऊन दिला आणि लगेचच त्याच्यामध्ये तेल टाकले. जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकून घेतले. या ठिकाणी आपली पिठाची बरणी आणली आहे त्यांनी. मिरची आणि लसूण थोडासा चांगला परतून द्या. त्याच्यानंतर आजी काय घेता बघूया. जिरे अंदाजानुसारच टाकले त्यांनी. आजींच्या मसाल्यामध्ये मसाल्या डब्यामध्ये काहीच नाही राहिलं. थोडीशी हळद टाकली आता त्यांनी. छान असे पिठले होणारे चुलीवरचे एकदम खेड्याच्या पारंपरिक पद्धतीने. काय म्हणतात गावाकडे जर जास्त टाइम झाला शेतातून यायला तर असे पिठले टाक करतात. आता दीड चमचा मीठ टाका तुम्ही. ही जवळजवळ चार माणसाची भाजी होणार ना, त्याच्यामुळे आपल्या हे शेतातलेच म्हणजे हरभरा राहतोय ना, त्याचंच आपण पीठ करून गेले डाळ बीळ बनवून. त्याच्यामध्ये आता आजी घेते प्लेटमध्ये ते. बघा किती छान अशा पद्धतीने पाणी टाकले त्यांनी आणि फोडणी टाकून दिलेले आहे. तरी आता त्याच्यामध्ये गावठी कोथिंबीरची कमी आठवू राहिली मला, पण आता आजी तरी बघा किती भारी पिठल्याला चव आणताय. एकदम कमी साहित्यामध्ये पण छान लागणारे असे पिठलं बनवणारे. आणि आता प्लेटमध्ये ते बारीक बारीक झाल्या गटुळ्या, त्या थोड्याशा फोडून घेतात बघा कशा, आणि टाकू राहिले आता. आणि सर्व टाकून घेतलंय. चुलीवरची नशीब लागतं का हो आजी हे खाण्यासाठी, कालवण भाजी आणि ते. चारही बाजूने आज जाळ लागलाय बघा, भरपूर जाळ चालू आहे. आजी त्याच्यामध्ये अंदाजानुसार पाणी टाकताय.
त्याच्यानंतर व्यवस्थित सगळीकडं आपल्याला काय मिक्स करून घ्यायचं असं म्हणतात ना, एकत्र करून घ्या असं आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणतात एकत्र. तुम्हाला भलेही वाटत असेल आजी एवढं पाणी का टाकू राहिले, पण जस जशी आपली भाजी उकळेल ना, म्हणजे तशी तशी तिला उ- जास्त जाळ लागेल, ती तशी तशी गरम होईल ना, तेव्हा तिचा आरक उतरतो. म्हणजे पिठल्यामध्ये आपली भाजी एकदम घट्ट होते. भले आता थोडीशी पातळ दिसेल तुम्हाला, पण नंतर चव येते तिला. थोडीशी तुम्हाला याच्यामध्ये हळद कमी दिसेल, पण काही नाही, आजी म्हणते काही नाही, थोडी हळद पण कमी पाहिजे. जसजसं याच्या खाली जाळ लागेल तस तशी आपली भाजी घट्ट होणार पिठल्याची. एकदम खायला बाजरीच्या भाकरी संग चव असते हिला. बाजरीची भाकर कांदा असताना एक एका वेळेस संग मग आपली खेड्याची भाजी पिठले, मग त्याच्या संग चव येते. ती पण चुलीवरची, आपली गॅसवर न करता आजी चुलीवर करतात भाजी बघा. आता ही चांगली आपल्याला गरम होऊन द्यायची पिठल्याची भाजी, पाच ते दहा मिनटं चांगली उकळून द्यायची, तिच्यातला आरक उतरतो. मग बन आजीने बनवली होती, छान आहे बघा पिठल्याची भाजी आता झालेली आहे, ती चांगली उकळून दिलेली आहे. किती पिवळापणा आलाय हा ना आजी, खायला कशी लागणार थोडं मोठ्याने बोला.
मस्त एकदम चवदार, मस्त जिरक्यावानी.
जिरक्यावानी छान. आणि याच्या संग आपण एक कांदा बाजरीची भाकर खाली म्हणजे चव म्हणजे चव येते हा ना गावाकडची. जर अशी भाजी तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.